RRB railway recruitment बोर्डमध्ये ग्रुप डी या पदासाठी 32,000 पदांची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया 23 जानेवारी 2025 ते 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत सुरू असणार आहे. यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी अनंत आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल student samasya. सर्वप्रथम एलिजिबिलिटी क्रायटेरिया, तुम्ही 10वी किंवा ITI pass असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स, तुमच्याकडे आधार कार्ड, तुमचं मार्कशीट 10वीचं, बोर्ड सर्टिफिकेट, ITIचं मार्कशीट आणि ITIचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर सिग्नेचर आणि फोटो. महत्त्वाचं डॉक्युमेंट्स तुम्हाला हे लागणार आहेत जे की तुम्ही आता सध्या सुद्धा फॉर्म फिलअप करू शकता या एवढ्या डॉक्युमेंट्सवरती. त्यानंतर महत्त्वाचं आहे caste certificate. Caste certificate SC, ST, OBC आणि EWS या चार कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट हे गरजेचं आहे, जे की तुम्हाला तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार तेव्हा तुम्हाला हे डॉक्युमेंट्स लागणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचं SC ST केंद्र सरकारने जारी केलेलं कास्ट सर्टिफिकेट. तुमच्याकडे आता स्टेट गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट सुद्धा काढून घ्यावं लागणार आहे. OBC साठी सुद्धा तीच प्रोसेस आहे, तुम्हाला केंद्र सरकारने जारी केलेलं कास्ट सर्टिफिकेट हे काढावं लागणार आहे, नॉन क्रिमिलेयर. त्याच्यानंतर तुमच्याकडे EWSचं सर्टिफिकेट सुद्धा हे केंद्र सरकारने जारी केलेलं असायला हवं. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये VJNT, SBC अशा ज्या कॅटेगरी आहेत, ह्या सर्व कॅटेगरी ज्या आहेत त्या केंद्र सरकारमध्ये OBC या प्रवर्गामध्ये येत असतात. म्हणून तुम्हाला OBC caste certificate केंद्र सरकारने जारी केलेलं हे काढून घ्यावं लागणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुमच्याकडे तुमची कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा लागणार आहे, ते सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन तुम्हाला त्यावेळेस करावं लागणार आहे. त्यावेळेस तुम्हाला त्यासाठी टायमिंग सुद्धा दिला जाणार आहे. मात्र कास्ट सर्टिफिकेट हे तुमचं तुम्ही ज्या तारखेपासून फॉर्म फिलअप करताय आणि जी शेवटची तारीख आहे त्याच कालावधीमध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं हे गरजेचं आहे. आणि SC ST साठी फॉर्म फिलअप करताना तुम्हाला जर ट्रॅव्हल्स पास म्हणजेच की रेल्वेचा पास हवा असेल तर तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं, जेणेकरून की तुम्हाला तो त्या ठिकाणी प्रवासाचा पास तुम्हाला मिळणार आहे. तर एवढेच सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामध्ये इन्कम सर्टिफिकेट हे सुद्धा गरजेचं आहे. तर एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.